भारतमातेला विनम्र अभिवादन करतो असं निश्चित नाही की मी शेवट बोललो म्हणजे मी नेता आहे किंवा मी मुख्य आहे आमचा मुख्य गावात बसणारा आमचा शेतकरी आहे दिव्यांग आहे ती मायमाऊली आहे जिला अजूनही काही अपेक्षा आहे ते एका जातीची नाही एका धर्माची नाही एका गावची नाही ती कष्ट करणारी आमची ती भगिनी आहे आणि म्हणून असं कोणीही अर्थ काढू नका आपल्याला लढायचा असेल तर मित्र हो पंच्याहत्तर वर्षाच्या लुटीचा इतिहास सामान्यापर्यंत नेऊन जावं लागेल कसे कसे तुमचे कोथळे बाहेर काढले काँग्रेस आणि भाजपवाल्यांना त्यांचे कोथळे बाहेर काढासाठी ही महाशक्ती आहे छत्रपतींना प्रतापगडावर कोथळा काढला आम्ही या निवडणुकीत काढू बदला घेऊ त्या सगळ्यांना ज्या कळावर भेटन त्या कळावर मारू एक म्हणते लाडकी बहीण आणि दुसरा म्हणते एकनाथजी लाडके भाऊ झाले देवेंद्रजी लाडके भाऊ झाले दादा म्हणते मी लाडका भाऊ आहे पवार साहेब म्हणते आम्ही विरोधकातले भाऊ आहोत उद्धव साहेब म्हणतात तिकडे ते काँग्रेसवाले म्हणत आहे आम्ही म्हणतोय शक्य भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी उघड महाशक्ती म्हणजे युक्ती भक्ती आणि शक्ती शक्ती ही सामान्य माणसांची तिरंग्याची युक्ती छत्रपतीची आणि भक्ती बाबासाहेब आंबेडकरांची याचीही महाशक्ती आहे मला असं वाटतं का काही लोक आरोप करतात आणि कार्यकर्ते फोन करतात आम्हाला का तुम्ही कशाला आता मधातच उभं केलं हे सगळं म्हटलं मग काय करू जा म्हणे आघाडी भाजपले पाळा म्हणे म्हटलं पाळलं भाजपले आणि आणली आघाडी तर काय केलं ते तरी सांग त्याच्याजवळ उत्तर सापडत नाही म्हणजे ते तसेच आहे ते तसेच आहे अरे दोन हजार मध्ये स्वामीनाथन आयोग स्थापित केला काँग्रेसनं दोन हजार सहा मध्ये तो स्वीकारला स्वीकारला म्हणजे अंमलबजावणीने झाली काँग्रेसनं स्वामीनाथन स्थापन केला वामनराव असन आपले तुम्हाला तर राजू शेट्टी आमचे शंकरण धोणगे असेल मग सहा पासून तर गेल्या पंधरा वर्षापर्यंत काँग्रेसच होती ना एक शिफारस मान्य केली नाही एक शिफारस मोदीजी आले भाई और बहिनो किसान के भी अच्छे दिन आएंगे विचारा अच्छे आले काय खड्ड्यात टाकलंय हे म्हणत होते स्वामीनाथन ची पूर्ण अंमलबजावणी करू एक शिफारस मान्य केली नाही एक शिफारस नोकरीवाल्यांचा जर पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सवा सातवा आठवा वेतन आयोग जर मान्य होत स्वामीनाथन का होत नाही सवाल हे वाल्यांना सवाल आहे आमचा हा वाल्यांना सवाल आहे तुम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन फिरा आम्ही सेवेचा झेंडा घेऊन फिरतोय तुम्ही हिरवा निळा पिवळा लोकांच्या डोक्यात घाला आम्ही तिरंग्यासाठी मरणार आहोत तिरंग्यासाठी जगणार आहोत या नवीन विचारांना आम्हाला समोर जायचं आहे मित्र लढाई खऱ्या अर्थानं आमदारकीची नाही आहे लोक खासदार तिची लढाई नाही मुख्यमंत्री आणि मंत्री बनण्याची लढाई नाही हे लढाई आहे कार्यकर्ता बनण्याची कार्यकर्त्या बनण्याची लढाई आज आपण पाहतोय का तुम्हाला न पैशा न कुठल्याही प्रकारचा एका कॉलवर तुम्ही इथं आलात मला माहित आहे आम्ही सगळे सतरंजी उचलणारेच आहोत ज्याच्यासाठी टाकली होती ना त्यांनी सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं आता हा सतरंजी उचलणारा कार्यकर्ता नेत्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार अनेक गोष्टी सांगता येईल राजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते तुमच्यासमोर मांडलं राजूजी शेट्टी आहे ज्यांच्यावर हजार कित्येक शेकडो गुन्हे आहे वामनराव चटबांचं भाषण आम्ही जेव्हा सभागृहात पाहायचं तेव्हा बऱ्याच गोष्टी मी वामनराव शिकलो आणि मग अशी सगळी कष्ट करणारी लोक एकत्र होत असेल तर मग काही लोक असं म्हणतात का ते आघाडी बिघडण्यासाठी हे सगळं करतंय मला एक तुम्ही सांगा दिल्लीचं सरकार केजरीवालनं आणलं का नाही आणलं आणि केजरीवालनं जर विचार केला असता असे आरोप होईल आणि केजरीवाल उभेच नि राहिले असते तर एक चांगला मुख्यमंत्री देशाला भेटला असता का बिहारमध्ये तर तुम्ही तिसऱ्याच आघाडीसोबत बसले ममता बॅनर्जी आहे मी जर उभा राहिलो नसतो कारण काँग्रेसचा एक उमेदवार तिकडे उभा होता आणि भाजपचा इकडे उभा होता मी तिसराच होतो हो तिथे असा विचार केला असता तर बच्चूकुडू आमदारच झाला नसता तिसरे म्हणजे सगळे खाणारे तिसरे म्हणजे फक्त मतं घेणारे तिसरे म्हणजे निवडून न येणारे असं जर वाटत असल तर, तर बच्चूकुडू बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या ताकदीवर चार वेळेस निवडून आलाय चार वेळेस तुमच्या सगळ्या जाती पाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषमतेच्या विरोधात लढायची आहे तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवलं जात अनेक जाती जाती भिळवल्या जात अनेक धर्म धर्मात भिळवल्या जाणार आहे यांची पॉलिसीच ते आहे हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या टोक्यात फक्त धर्म घातला आहे धर्माशिवाय आम्हाला काही बोलताच येत नाही अनेक नारे काढले अनेक तरुणाई गुतून टाकली बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे अशी जी हरामखोरी चालली आहे ना त्याला आहे मातीत तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटन कोण उभा राहीन कोण कशा पद्धतीनं मग समोर येणार कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली हे डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाही आहे हे वेळ पडली तर दोन पावलं मागं घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे तुम्ही सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहे स्वाभिमानी असल स्वराज्य संघटना असल आमच्या वामनराव जी चटा बसन आमचे शंकररावजी धोंडगे पाटील असेल सगळे कार्यकर्ते आम्ही पाहतो इथे बसलेले असणार आता ही सगळी व्यवस्था ज्यांनी केली त्यांची नावं घेतली नाही त्यांचा सत्कार केला नाही त्यांना म मोठं बलावलं नाही असं अपेक्षा ठेवून चालणार नाही माझं नाव आयुष्यात कधीच येणार नाही पण मी मागणी हटणार ही भूमिका घ्यावं लागेल <पाँगा> आम्हाला भेटल्या नसत्या काय आम्हाला युवतीत एखादो दोन तीन चार पाच सीटा भेटल्या असत्या राजाभाऊ वगैरे राजांना सगळ्यांनाच व्यवस्था झाली असती मस्त बायकार त्याच्याच पैसा त्याचाच व्यवस्थे करून आम्ही आमदार डबल झा होता आलं असतं ना काही मोठी गोष्ट नाही आहे त्या व्यवस्थेमध्ये आम्ही जाऊ शकलो असतो ही व्यवस्थेचा विषय थोडा आहे भाऊ हा मुद्द्याचा विषय आहे आता ही म्हातारी आम्हाला भेटली माझी सैनिकांची पत्नी आहे तर कार्यालयाचे पायपीट करता करता थकली माझी सैनिक असं प्रशासन एका कलेक्टरवर साडेसात लाख रुपये खर्च होतं महिन्याचे एका कलेक्टरवर तो साला कलेक्टर ऑफिसमधून उठतच नाही एवढी मस्ती आली प्रशासनाला सामान्य माणसाच्या काल आम्ही परभणीला गेलो राजाने फोन माझ्या हाती दिला अ घर वाहून गेले पाच दिवस झाले घराचा पंचनामा झाला नाही आदित्य ठाकरे येऊन गेले ते कोणतरी त्यांचे पालकमंत्री येऊन गेले आणि नदीच्या काठावरचं घर मात्र तसंच वाट बघत राहिलंय मदतीचं मित्रो ही लढाई अत्यंत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढाई आम्हाला उभी करायची आहे हे मान सन्मानाची लढाई नाही आहे लक्षात घ्या कठीण आहे फार सोपंही नाही असं नाही भाषणं दिलंय म्हणजे लोक फटाफट आपल्याकडे येईन असं नाही आहे कारण व्यवस्था अशी करून ठेवली का जाती पातीत लोक गुंतून ठेवलेले आहे आणि प्रचंड पैशाची ताकद खर्च होणार आहे प्रचंड पैसा पैसा वाहन अशी व्यवस्था एक एक मतदारसंघ शंभर शंभर करोडच्या वरत खर्च होण्याची शक्यता आहे त्याच्या छत्रपती सारखे काही मावळे आम्ही जमा करून एक इधर आदिलशाही दुसरे इतर निजामशाही और बाद में कुतुबशाही और फिर मोगलशाही या अशा सगळ्या शाहीच्या विरोधात ज्याला घालायला पॅन्ट नसेल ज्याच्या घरी जवाची अवस्था नसाल ज्याना कधी विचार आम्ही पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये मी लढू शकल अशा प्रकारची हिंमत नाही कुठल्याही प्रकारची आम्ही पाहतोय तशी व्यवस्था नसताना सुद्धा पन्नास पन्नास लाखाच्या फौजेच्या विरोधात हा महाराष्ट्र देशात उभा राहिला आणि अख्ख्या हिंदुस्थानाला गवसनी गवस तो छत्रपतीची युक्तीनं त्या विचारांना आम्हाला समोर जावं लागणार आहे सात मावळे उभे राहत आणि सात मावळेच्या विरोधात अग्की आम्ही पाहतोय शंभर किलोमीटर आदित्यशाची फौज वीस लाखाची असतोय हे जे घाणेरडे राजकारण करतंय ते सांगतोय तिसरे म्हणजे असे आहे तिसरे म्हणजे तसे नाही आम्ही छत्रपतीचे भक्त आहो आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं चालणारे लोक आहोत तुम्हाला आम्हाला या विचारानं हे सगळं प्रत्युत्तर आम्ही पाहतोय बोंबलून द्यायची गरज नाही मतदानातून द्यावं लागेल ज्या दिवशी मतदानातून उत्तर देईल आम्ही सांगितलं पाहिजे का सोयाबीनच्या भावाची शिफारस या राज्यानं सात हजार रुपये पर क्विंटल माग केली होती मग पाच हजार रुपये केंद्र सरकारनं जाहीर का केलंय लिहून ठेवा बोर्ड भीतीवर ज्यानं भाव दिला नाही त्याला आमचं मत नाही बिलकुल भेटणार नाही एका क्विंटल माग दोन हजार रुपयाच्या तफावत आहे राज्य सरकार असं म्हणतंय का सात हजार रुपये भाव भेटल्याशिवाय पंधरा टक्के नफा भेटत नाही आणि केंद्र सरकार मात्र पाच हजार रुपये विकावं लागतं कोणाच्या थोबाडीत राज्यात होतं तरी काय दुसरं हेच होत ना धर्म जातीच्या लढाईमध्ये आपण पाहतोय काँग्रेसला वाटते का मुस्लिम आणि दलित आमच्या सोबत आहे आणि भाजपाला वाटते हिंदू आमच्या सोबत आहे आम्ही सांगतोय किसान और मजदूर आम्हाला आम्ही हे सगळी विषमतेची दरी जे जातीपाती धर्माची उभी केल्या जातं मित्र त्याची ती दरी तोडून आर्थिकतेच्या विषमतेच्या लढाईच्या विरोधात तुम्हाला आम्हाला उभं करायचं उभं राहायचं आहे मित्र मीच्या विधानसभेमध्ये विचारत होतोय अध्यक्षाच्या खुर्चीची किंमत पाच लाखाची आहे आमदारावर खर्च होतो महिन्याचे साडेतीन लाख आणि गरिबाचं घर जाहीर करत सव्वा लाखाचं लाज वाटत नाही आराम करो अरे सव्वा लाखात घर होते कस हो। तो कंत्राटी काम करणारा आमचा जो कारखान्यात काम करत त्याला आठ चालू शकत ज्याचे अधिक कष्ट आहे तो इथं मर मर आहे मित्र ही निवडणूक नाही लढाई म्हणून स्वीकारावं लागणार आहे अजूनही हॉस्पिटलमध्ये जाव तर मरताना लोक दिसत कोरोनाच्या काळात पायरीवर लोक मेले पायरीवर अंदर प्रवेश नव्हता मंदिर आणि मस्जिदीच्या लढाईमध्ये अजूनही आमचे हॉस्पिटल दूर राहिलेले आहे शिक्षण व्यवस्था ढासळून टाकलेली आहे आम्ही पुन्हा धर्माच्या नावानं जातीच्या नावानं पेटून उठणार आहोत ती राजकारणी लोकांसाठी ही व्यवस्था फार सोपी आहे झेंडा लागला म्हणजे मतभेटते अशी व्यवस्था असेल तर काम करायची गरजच काय काहीच गरज नाही काम करायची कशाला आंदोलन करायचं कशाला गुन्हे दाखल करून घ्यायचे कशाला मरमर करायची काल आम्ही साडेचार तास पाच तास आम्ही त्या धवध पावसात भिजलो आणि तेव्हा कुठेतरी एक फोन आला की आम्ही चार दिवसानो घोषणा करतोय अरे जे पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला चलता येत नाही एका एका घरी एक चार चार दिव्यांग बसले आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजून सरकार त्याच्याजवळ जाक जाऊ का शकत नाही हा विचार आहे गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे मित्र मान सन्मानाचा विषय नाही मले घेतलं काय मले बोलावलं काय माझं नाव फ्रॉम्प्लेट मध्ये लिहिलं काय माझा फोटो इकडे काढला काय तिकडे काढला काय हा विषय आमचा नाही आहे विषय बदलेची आग आहे डोक्यात हम बदले बदला लेंगे मग पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं दोनशे रुपये महिना सुरू केला अपंगासाठी आणि वाढवासाठी काँग्रेसले दहा वर्ष लागले मग भांडलो आम्ही सहाशे झालंय सहाशे रुपये मी एक उदाहरण सांगतोय व्यवस्था बजेट बजेट का ढाचा नाही बदल रहा है बजेटचा ढाचा तसाच आहे बजेटमध्ये तुम्ही कुठं आहे शेतकरी कुठं आहे मजूर कुठं आहे दिव्यांग कुठं आहे विधवा बहिणी कुठं आहे काम करणारी भांडे घासणारी आमची महिला कुठं आहे तो एस टीत चालवणारा डायवर कुठं आहे काय अवस्था व हो, काय विषमता आहे बघा आमदाराच्या गाडीवर आणि कलेक्टरच्या गाडीवर गाडी घेऊन चालवणाऱ्या डायवरला सत्तर हजार रुपये महिना आणि शंभर लोकं घेऊन जाणाऱ्या एस टी मालकाला एस टी चालवणाऱ्याला फक्त बारा हजार रुपये महिना लढाई नाही लढाची तोल डालेंगे साले को। लेंगे साले चालेको लिजा हा हासायचा विषय नाही आहे एवढायोगानं आम्ही सगळे एकत्र आलो आम्ही एकत्र होऊन नाही चालत तुम्ही कोणत्या गटाचे कोणत्या पक्षाचे असं म्हणून जर याय लागले आणि माझ्या माझ्या नेत्याचा सन्मान आणि मान झाला पाहिजे असं वाटत असेल तर हे शक्ती आताच थांबवली तरी चालेल आमच्या डोक्यामध्ये जिच्या घरावर छप्पर नाही ना ते डोळ्यात ठेवा आमच्या डोक्यामध्ये अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा ज्याला दोन पाय नाही तो चलत कसं असेल ते डोक्यात ठेवावं लागेल त्याच्यासाठी लढावं लागेल कपडे घालून आणि बॅनरवर फोटो लावून माणूस मोठा नाही होत माणसाच्या हृदयात जाता आलं पाहिजे लोकांच्या <प्राँगा> एकदा त्याच्या हृदयात झाले ना भाऊ तर फिर कोई नेताव की जरूरत नाही होती आदमी बड़ा कर देता है लोगों को आम्ही एक रुपया एक रुपा, मत घेऊन उभे उभे राहणारे लोक आहोत राजू जी असेल आम्ही असेल सगळे असेल मित्र आम्ही जेव्हा हा धिंगाणा त्या सभागृहामध्ये पाहतोय त्या मध्ये जेव्हा पाहतोय तेव्हा असं वाटतंय हो लोक म्हणते तुम्ही तर सत्यत होते का केलं नाही ही एकट्याची लढाई नाही पण एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले बच्चू कडून एकशे ब्याऐंशी दिव्यांगांसाठी अनाथाचं आरक्षणच नव्हतं महाराष्ट्रात ज्याला आई नाही वडील नाही बाप नाही धर्म नाही गाव नाही काही पता नाही त्यालाच आरक्षण नव्हतं महाराष्ट्रात लढलो आम्ही प्रचंड मेहनत घेतली किती मतं आहे व अनाथांचे पुऱ्या महाराष्ट्रात दोन ते तीन हजार मतं प्रश्न मताचा नाही आहे आशीर्वादाचा आहे आशीर्वाद घेता आले मतासाठी उभ्या राहणाऱ्या पार्ट्या भरपूर आहे मित्रो पण आशीर्वाद घेणारं संघटन आता मजबूत झालं पाहिजे युक्ती शक्ती भक्ती आणि याच्यातून महाशक्ती खऱ्या अर्थानं जनता जनार्दनाची उभी राहिली पाहिजे इथून जाताना तुम्ही हा विचार घेऊन जा ठोक जा छाती फुगून जा की आता हे परिवर्तन येणार आहे ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली आणि अजून आलटून पलटून भोगले त्याचा आता बदला घ्यायला आम्ही उभं राहतो आहे तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल तुम्हाला भाजपची बी म्हटल्या जाईल कोणाला अधिक काही वेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आरोप केला जाईल अनेक गोष्टी घडेल पण पन खंबीरपणे उभा असणारा पदाधिकारी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आम्हाला महाराष्ट्रात पाच आहे आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून सामान्य माणसाशिवाय कष्टकरी आणि अडचणी असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधी सत्ता जाणार नाही हे नक्की सांगतोय सत्ता कधीच जाणार नाही सत्तेचाच विषय असता तर एखाद्या मोठ्या पार्टीत जाऊन अनेक पद मिरवता आले असते पण ते आमच्या डोक्यात कधीही शिरणार नाही आम कट जायगे तुट जायंगे लेकिन पीछे नहीं हटने हटणेवाले आहे तुमच्या विचारानं तुमच्या ताकदीनं आम्ही म्हणजे सर्व काही नाही आहे तुम्ही म्हणजे सर्व काही आहे खरी लढाई तर तुम्हालाच लढायची आहे आम्ही हत्तीवर बसून येऊ पण पायदळ जे सैनिक असतं ना ते खरं त्या युद्धात काम येत असत हत्तीच्या हत्तीच्या माणसाची नंतर गरज असत पहिले लढणा पडताय व पायदळवाले कोस सेनामय त्याला कापाच असतं खटाखट -कट, खटाखट -कट। आणि म्हणून तुमची लढाई तुमचे जर जोश होत संपले आणि तुम्ही जर तिकीट गिकीट साठी जर फक्त डोक्यात भूत घेऊन जर लढायला लागले तर मग आम्ही हत्तीवर बसून फायदा तरी काय कप तीर चलेगा और कप हम चले जायंगे पता नाही लगे रहेगा आणि म्हणून आपल्या सर्वांना या इतक्या ताकदीनं आपण इथं जमा झालात आपण सर्वांचं म्हणून एक कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांनी आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून सैनिक असेल अधिकोणी असेल जे जे काही शेवटचा घटक असेल जो जो दुरावलेला आहे खरा वंचित आहे पण कष्टकरी आहे त्या लोकला एक आशेचं किरण उभं राहायला पाहिजे त्यानं गावातून उभं म्हटलं पाहिजे नाही आता सगळं बाजूला ठेव फक्त परिवर्तन महाशक्ती फक्त परिवर्तन म्हणा हा विश्वास निर्माण करावा हो लागेल लोक तसंच काही उन्हा मत नाही मारत मत मारणं एवढं थोडं सोपं हो मत म्हणजे तुमचे आम्ही तुम्ही आमचे एवढं म्हणाले प्रचंड कष्टाची गरज असते तो त्याचं मत देतोय तुम्हाला मत देतं म्हणजे तो तु तुमचा होतोय होय मी राजेंचा आहे मी शेट्टी साहेबांचा आहे मी वामनरावांचा आहे हे मनासाठी प्रचंड कष्टाची गरज असतं आणि ते कष्ट तुमच्या आमच्या साई सगळेनं करायचं असते आम्हीसुद्धा कुठल्याही आयुष्य आराम न करता प्रचंड धावावं लागेल जे जे चांगले कार्यकर्ते आहे मी नाही बजा तुम्ही सांगितलं पाहिजे मी इथं नाही माझी जरी दावेदारी असली पण मी निवडून नाही येऊ शकत तुम्ही याला तिकीट द्या मी यावेळेनं वेळेनं मागं अशा भूमिका घ्यावं लागणार आहे त्याग करावं लागेल दोन गोष्टी मान सन्मानाच्या बाजूनं ठेवावं लागेल त्याच्याशिवाय हे लढाई शक्य नाही कारण दोनहीकडे प्रचंड पैसा आहे दोन्हीकडे प्रचंड ताकद आहे ती जाती धर्माची आहे आपल्याला बगर जाती धर्मासही सोडून खऱ्या आम्ही पाहतोय राष्ट्रभक्त सैनिकांची खरी ताकद निर्माण करायची आहे आणि म्हणून तुम्ही थोडे जरी डगमगले भाऊ तरी आमचं सगळ्यांचं वाटोडं व्हायला वेळ लागणार नाही आपल्या सर्वांचं मी आभार मानतो धन्यवाद देतोय आणि ही लढाई आता खऱ्या अर्थानं संभाजीनगरच्या भूमीमधून आता प्रचंड वेगानं सुरू करू वेळ कमी आहे पण आम्ही पाहतोय वाऱ्याच्या वेगानं आमचा कार्यकर्ता प्रत्येक या गावातून त्या गावातून घरापर्यंत वादळासारखा जाईल आणि प्रचंड आम्ही पाहतोय ताकदीनं ही महाशक्ती येत्या काळात परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही असं सांगतोय आणि हे दोन शब्द सांगतो धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट